साठ दिवसात इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज दिवस चौदावा आहे. काल आपण कालच्या भागामध्ये काय पाहिलं होतं? एचा उच्चार ए असलेले शब्द पाहिले होते. आज सुद्धा आपल्याला एचा उच्चार ए म्हणजेच काय? एक मात्रा याचे शब्द पाहायचे आहे. तर बघा, सगळ्यांनी लक्ष द्या. आपल्याला कालच्यासारखे गट करायचे. गट पाडल्यामुळे काय होते रे? शब्द वाचायला सोपं पडते. हम्म? आता बघा, ए म्हणजे काय रे? ए किंवा एक मात्रा. ए म्हणजे काय?
एक मात्रा.
एक मात्रा. हम्म? आता बघा, डी चा काय येते रे?
ड.
ड. डी चा ड आणि ह्या ए वाय चा ए, एक मात्रा.
ड. मात्रा.
काल सांगितलं होतं की नाही, ए वाय जर असेल तर त्याचा काय झाला? ए झाला. म्हणजेच काय? डी ए वाय डे. म्हणला काय?
D A Y
बघा, सी ए चा के आणि व्ही चा व, केव म्हणा. C A V E cave.
C A V E
C A V E cave.
C A V E
L A चा ले आणि एन ई एन चा न आणि ई आल्यामुळे त्या ई चा काय झाला शेवटी? अ झाला. म्हणजे अ सायलेंट आला या ठिकाणी. काय झाला मग? एल ए एन ई लेन म्हणा.
L A N E
हा, सांग तू.
ले.
हा, एल ए ल चा एल चा काय झाला?
ल.
ल. आणि ए वाय चा एक मात्रा. एल ए वाय ले म्हणा. एल ए वाय ले. हा, डी ए चा, हा सांग, डे. आणि एम ई चा म. ई हा या ठिकाणी काय आलाय? ई हा अ म्हणून आलेला आहे, सायलेंट अ झालेला आहे त्याचा, आणि म्हणून D A M E डेम. हा, सांग पुढं. लेट. हा, एल ए ले आणि टी चा ट, L A T E late.
Pay.
A T E late.
L A T E.
हा, सांग तू.
पे.
हा, पी चा प आणि ए वाय चा ए, एक मात्रा. पी ए वाय पे म्हणा.
P A Y
हा, डी ए डे. हा, आणि टी चा ट. काय झाला मग? Date. D A T E date म्हणायचं माझ्या मागे.
D A T
हा, D A T E date.
D A T E.
हा, L A J L A चा ले, झ चा ए, झेड चा झ आणि वाय चा या ठिकाणी काय झालाय? आय झालेला आहे. Lazy. L A Z Y lazy म्हणा. L A Z Y lazy.
L A Z Y.
हा, डब्ल्यू ला, हा डब्ल्यू ए, डब्ल्यू चा काय झाला? व. आणि ए वाय चा ए, एक मात्रा. डब्ल्यू ए वाय वे.
W A Y.
हा, तू सांगे.
Game.
जी ए गे आणि एम ई चा म. जी ए एम ई.
G A M E G A M E game.
हा, game. हा, तू सांग रे. एम ए चा, हा सांग, मे. आणि डी ई चा ड. एम ए डी ई, मोठ्याने सांगायचं हा. M A D E made.
M A D E
हा, एस ए चा एस चा स आणि ए वाय चा काय झाला?
एक मात्रा.
ए, एक मात्रा. एस ए वाय से.
S A Y से.
हा, तू सांग. हा, जी ए चा गे आणि टी चा ट. जी A T E get.
G A T E
हा, मयूर सांग. एम ए मे आणि के ई, के ई चा काय झाला? क. ई हा सायलेंट झाला. ई चा उच्चार अ अ होतो, पण कसा होतो? सायलेंट. हा, M A K E make. हा
मे.
हा सांग. हा, एम चा काय झाला? म. आणि ए वाय चा एक मात्रा. एम ए वाय मे.
M A Y
हा, जी ए चा गे, जी ए चा आणि व्ही चा व, gave. G A V E gave.
G A V E.
हा, एम ए काय झाला रे? मे. आणि एन वाय चा काय झाला? मेनी. एन वाय चा नी झाला. एन वाय चा नी झाला. M A N Y many.
M A N Y many.
हा, बी ए के ई. हा सांग. बी ए चा बे आणि के ई चा क, bake. B A K E bake म्हणा.
B A K
हा, सांग तू. एच ए चा हे आणि टी चा ट. एच ए टी ई ट, hate. H A T E hate. हा छान.
name.
बघा, N A N A चा ने आणि एम ई चा म.
Name.
जर तुम्हाला नेमचं स्पेलिंग विचारलं तर पटकन सांगता आलं पाहिजे बघ. N A M E name. हा, सांग.
K.
हा, सी ए चा के आणि या ठिकाणी जी चा उच्चार ज झालेला आहे. मग काय झाला रे? केज. काय झाला?
G E cage. P A G E cage. या ठिकाणी जर बघा, आपण प्रत्येक ठिकाणी ई आले शेवटी, त्याचा उच्चार काय झाला रे? अ झालेला आहे, सायलेंट. का झाला? जर बघा, आधी स्वर आलाय, स्वरानंतर पुन्हा व्यंजन आलंय, व्यंजनानंतर पुन्हा स्वर ई आलेला आहे, त्यावेळेस ई चा उच्चार काय होतो? अ. अ सायलेंट होतो. ई चा काय उच्चार होतो? अ सायलेंट. बघा, आता या ठिकाणी एल ए ले. आता या ठिकाणी सी ला काय घ्यायचं रे? स घ्यायचं का क घ्यायचं? तर लक्ष द्या इकडे बघा, जर सीच्या नंतर ई, आय आणि वाय आला, सीच्या नंतर ई आणि आय आणि वाय या याच्यापैकी जर एखादं अक्षर आलं तर त्याचा उच्चार काय होतो? सीचा स उच्चार होतो, क होत नाही तिथं. जर सीच्या नंतर ई, I, Y जर आला तर काय होतो? सीचा उच्चार स होतो. या ठिकाणी काय होतं? एल ए सी चा उच्चार less. L A C E lace.
L A C E
हा, ओ सांगा. ओ. हा, ओ चा ओ.
O
ओला काय? ओ. के चा क आणि ए चा एक एक वा ए वाय चा एक मात्रा म्हणजे के.
O O O
Okay, O K A Y okay.
O K A Y O
बघा, सी ए चा के आणि के ई चा क, काय झाला रे मग?
K
C A K E cake.
C
C A K E cake. हा, एल ए चा ले आणि डी, ह्या डी वाय चा काय झाला? D. L A D Y lady. L A D Y lady. हा, पी ए जी ई पे आणि या जी चा उच्चार काय झाला? ह्या ह्या ज ग चा उच्चार, जी चा उच्चार ज झाला. त्याच्यानंतर ई हा सायलेंट आहे. P A G E page.
P A G E
C A K आणि एन ई चा काय झाला अनन्या?
K N K
हा, लक्ष नव्हतं तुझं. C A N E केन.
C A N E K
हा, सांग. एल ए
L
ले आणि के के ई चा क, L A K E lake. L A K E lake. हा, आता पी च्या पुढे ई आलंय का रे?
नाही.
मग काय झालं सांग? प अर्ध झालं. बरोबर आहे. एल झाला, एल म्हणजे ल आणि ए वाय चा ए. बघा, जोड शब्द सुद्धा तयार करता आले पाहिजे आपल्याला. पी एल प्ल झाला आणि ए चा एक मात्रा. P L A Y play. P L A Y play. आजच्या दिवस चौदा मध्ये आज आपल्याला स्वाध्याय आहे की हे प्रत्येक शब्द पाच वेळेस सुंदर अक्षरामध्ये लिहून आणायचे आणि दुसऱ्या पानावर काय करायचं, हे शब्द लिहायचे आणि ह्याचा उच्चार स्वतः तयार करायचा आणि वाचून यायचं. समजलं स्वाध्याय?